बा-हाळी येथे सेवानिवृत्त अभियंता गंगाधरराव इंगळे पाटील यांच्या मुलांचा साक्षगंध सोहळा संपन्न. साक्षगंध सोहळ्याला प्रमुख उपस्थिती मुखेड तालुक्याचे माननीय आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, राजुरा बुद्रुक उपसरपंच हनुमंतराव पाटील झरे, मुख्याध्यापक माधव जाधव सर, बांधकाम विभागाचे वरिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, सेवानिवृत्त कर्मचारी आणि गावातील ज्येष्ठ नागरिक व मित्रमंडळी कार्यक्रमाला उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी माधव जंगमवाड, राजूरकर.
आहे. तसेच बारावे नगरीचे मालक माननीय श्री राजेंद्र देशपांडे साहेब यांचंही या ठिकाणी आत्ताच आगमन झालेलं आहे. दोन्ही परिवारातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत. नासर पठाण साहेब यांचंही आत्ताच आगमन झालेलं आहे. दोन्ही परिवारातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत आहे. गंगाधर पाटील यांना विनंती आहे, कृपया स्टेजवर यायचं आहे. शोकत पठाण सावरगावकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोन्ही परिवारातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत आहे.